Bigg Boss Marathi season सहा मध्ये आता सोनाली आणि रुचितामध्ये बाचाबाची झाली असल्याचं समोर आलंय. प्राजक्ता सोनाली आणि करणला सांगते, पावर की एवढ्या फालतू गोष्टीसाठी नाही देऊ शकत. यावर सोनाली म्हणते, काय आहे, अक्कल नाही आहे का, इतके बचकान. यावर रुचिता म्हणते, ए तू माझ्या अकलेवर जाऊ नकोस, तुला किती अक्कल आहे ते मला माहित आहे, इतकी अक्कल पाजळून पण मी इथेच उभी आहे. यावर सोनाली प्रतिउत्तर देत म्हणते, बोलत बस, मला काहीच फरक पडत नाही. यावर रुचिता म्हणते, तुला फरक पडणार पण नाही, निर्लज्ज बेअक्कल कुठली, गोट्या भरल्यात तुझ्या डोक्यात. सोनाली यावर उत्तर देत म्हणते, मला एक टक्का पण फरक नाही पडत. तेव्हा रुचिता संतापून म्हणते, तुला जरा पण लाज नाहीये, मला लाज आहे म्हणून मी त्याच्याकडे भीक मागितली. यावर सोनाली म्हणते, जा माग भीक, आणखी माग. त्यावर रुचिता संतापून म्हणते, मागणार भीक, मला काही कमीपणा वाटत नाही त्याच्यात, तुझ्यासारखं सगळं सिल्वर स्पून मध्ये आम्हाला मिळालेलं नाहीये. आता सोनाली आणि रुचिता मधील हा वाद येत्या एपिसोड मध्ये कोणता ट्विस्ट आणणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. बिग बॉस मराठी सीझन सहा कलर्स marathi आणि जिओ हॉटस्टार वर पाहायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.